नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. रविवार दिनांक 25 मे रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास चार विधी संघर्षित बालकांनी दोन विधी संघर्षित बालक यांच्यात 2 दिवसापूर्वी फोनवरून झालेल्या वादाच्या कारणाचा राग मनात धरून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत इंद्रायणी हॉटेल समोर जुन्या मुंबई पुणे हायवेवर फिर्यादी व त्याच्या मित्रास या चार आरोपींनी अडवून शिवीगाळ करीत त्यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने धारदार शस्त्राने वार केले, तसेच हाताने व दगडाने मारहाण केली. म्हणून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुकेश मोहारे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.